माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या जयंतीचं औचित्य साधत Dhule शहरातील S S V P S science व आर्ट कॉलेजतर्फे त्यांच्या समाधी स्थळाजवळ रक्तदान शिबिर व वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रक्तदान शिबिराचं उद्घाटन व वृक्षारोपण उद्योजक विनया पाटील व माजी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी देवपूर चर्चचे ख्रिश्चन धर्मगुरू सागर कालू यांच्यासह असंख्य तरुणांनी रक्तदान केलं. खानदेश नेते तथा माजी मंत्री स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या प्रथम जयंतीनिमित्ताने देवपूर Dhule येथील S S V P S कॉलेजच्या मैदानात असलेल्या समाधी स्थळावर आज शुक्रवार दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या समाधी स्थळावर माजी आमदार कुणाल पाटील आणि अश्विनी कुणाल पाटील यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ सुपुत्र कुणाल पाटील, अश्विनी कुणाल पाटील व नेते रायबा कुणाल पाटील आदी उपस्थित होते. यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी मंत्री स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या जयंतीचं औचित्य साधून S S V P S science व आर्ट कॉलेजतर्फे समाधी स्थळाजवळ भव्य रक्तदान शिबिर व वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. रक्तदान शिबिराचे उद्घाटन व वृक्षारोपण उद्योजक उद्योजक विनय पाटील व माजी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी देवपूर चर्चचे ख्रिश्चन धर्मगुरू सागर कालू यांच्यासह असंख्य तरुणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले.
बसलेलो होती ती शिवाजी विकास संस्था दाजींच्या हातामध्ये नव्वद एक्क्याण्णवमध्ये आली आणि त्यानंतर त्याने विविध क्षेत्रामध्ये तांत्रिक शिक्षण, इंजिनिअरिंग, मेडिकल आणि बाकीच्या सगळ्या क्षेत्रात काम केलं, शाखा वाढवल्या आणि महाराष्ट्रामध्ये जो आजसुद्धा खूप तळाला आहे अशा प्रकारच्या या मागासलेल्या Dhule जिल्ह्याच्या विकासाकरता मोठा हातभार लागला. आपल्याला माहिती आहे की शिक्षणाशिवाय विकासाचं मूलभूत असं दुसरं कोणतं साधन नाही आणि म्हणून त्यांच्या त्या कामाला मी अभिवादन करतो. मुख्य काम त्यांचे मी जे पाहिलं तिच्या क्षेत्रामध्ये आहे आणि आज आपल्याला हा जो Dhule जिल्हा सर्वस्वी कोरडा जिल्हा, कोरडवाहू जिल्हा आणि म्हणून शेतीचं उत्पन्न नाही. मी शहाऐंशी साली जेव्हा भूविकास बँकेचा अध्यक्ष झालो त्यावेळेला या जिल्ह्यातल्या दहा तालुक्या बारा तालुक्यापैकी दहा तालुक्यापैकी आठ तालुक्यामध्ये शाखाच बंद होत्या बँकेच्या, कारण लोकांची मोठ्या प्रमाणात थकबाकी होती.